दादा जे कार्य आहे विक्रांतदादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचं मनोगतांच्या समोर व्यक्त केलं ज्यावेळेला विक्रांतदादा ह्या ठिकाणी बोलत होते त्यावेळेला त्यांनी इथल्या मतदारांनी मला एक मत दिलं आणि त्या मताच्या अधिकारावर त्या मताच्या जोरावर मी आज कुठे गेलो कुठे म्हणजे जाऊन मी हे केलो म्हणून या सेक्टर बाराच्या रहिवाशां किंवा मतदारांच्या विषयी त्यांच्याबद्दल जी आदर म्हणजे भावना आहे ती आम्हाला त्या त्या वेळेपासून म्हणजे नेहमीच आम्हाला आठवते आणि साहेब म्हणजे जे उपकार आहेत ते उपकाराची जाणीव ठेवणारी आमची ही व्यक्ती आहे आणि मला अपेक्षा आहे सेक्टर बारामध्ये ते अगदी नक्कीच आमचा विकास करतील आमच्या प्रत्येक अडीअडचणीला अगदी धावून येतील आमचा हक्काचा माणूस आमचा म्हणजे आमच्या अस्मितेचा माणूस खरंच त्यांनी आमच्या हृदयामध्ये एक फार मोठं असं स्थान ठेवलेलं आहे आणि ते आम्ही कधीच त्यांना विसरलं नाही दादांनी आम्हाला कधीही रात्री अपरात्री आवाज द्यावा आम्ही तन मन धनाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू आणि त्यांचा जो जो शब्द आहे तो अंतिम आम्ही मानला मानला जाऊ कार्यकर्ता तयार करणारी ही व्यक्ती आहे आणि प्रत्येकाने मोठं व्हावं हीच यांची भावना आहे आणि म्हणून मला वाटत आपण ज्या प्रत्येक बॅनरवर जो शब्द आहे आमचं ठरलं आमचं ठरलं हे ब्रिद्ध वाक्य घेऊन आज या ठिकाणी विक्रांत दादाने त्यांना जे त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे खरोखरच भिंत आणि ब्रिज एक भिंत उभी असते आणि ब्रिज एकमेकाला जोडतो त्याप्रमाणे आम्हाला जे मार्गदर्शन केलं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं आणि विक्रांत दादा नेहमीच पवार साहेबांच्या पाठीमागे राहतील भविष्यामध्ये पवार साहेब हे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आम्हाला दिसले पाहिजेत ही एक मनोकामना ठेवून या ठिकाणी आम्ही कार्यरत आहे सन्मान्य भीमरावजी पवार साहेब यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भीमराव पवार हे आमच्या खंदाव कॉलनीतील अशी व्यक्तिमत्व आहे की रात्रीच्या हक्केला धावणारा हा हक्काचा माणूस म्हणून भीमराव पवारांना बघला जातो छोट्या छोट्या अडचणीसाठी त्यांना फोन येतात ते सातत्याने धावून जातात मी समोरून पाहिलेला आहे माझे सहकार्य सचिन म्हणून काम पाहतात पण त्यांच्या कामातून त्यांना जी आवड आहे की लोकांच्या मदतीतील धावणं ही फार महत्वाची आहे कारण कुठलं कारण न सांगता त्या ठिकाणी हे सातत्याने उभ्या असतात छोटे छोटे प्रॉब्लेम द्या असतात डाकडुकरी असू द्या लाइटीची समस्या असू द्या या ठिकाणी निर्माण झाली वाहनतळाची समस्या असू द्या अशा छोट्या छोट्या समस्या स्वतःच्या उराशी धरून ते पूर्णपणे काम करतात त्याबद्दल मला माझ्या सहकारी सर्चिंट आहेत आणि ते अतिशय चांगलं काम करतात याबद्दल मलाही अभिमान आहे त्यांचं काम असंच या ठिकाणी खांदा कॉलनीमध्ये शहरामध्ये चालावं यासाठी मी त्यांना पूर्ण शुभेच्छा देतो खांदा कॉलनीच्या सेक्टर बारा मध्ये रेवाशांना हायमाशी सुविधा केली कारण इथून येत असताना ये रेल्वेचं ब्रिज असेल शाळा असेल कॉलेज आहे सेकेंडरी कॉलेज संध्याकाळच्या वेळी अंधार झाल्यानंतर या ठिकाणी अतिशय कालो कसायचं येण्या जाणाऱ्या लोकांसाठी भीती निर्माण असायची का अंधारात जाणार कशा महिलांसाठी सुरक्षितता नव्हती पण विक्रांतजी पाटील साहेब यांनी त्यांच्या निधीतून आज या ठिकाणी शक्टर बाराज रहिवाशांना जे मास्क मास्क लाईटचं लाईटचं पोर हायमास उभं करून ते जी सुविधा दिली त्याबद्दल मी आमदार विक्रांतजी पाटील साहेब यांचं देखील मी या खांदा कॉलनीच्या वतीने आभार मानतो असेच चांगले काम विक्रांतजी यांच्या माध्यमातून खांदा कॉलनीमध्ये मा होत राहो माझ्या मंडळामध्ये चांगली कामं होऊ ही मी आज प्रार्थना करतो थांबतो जय जय महाराष्ट्र आज आमच्या एका युवा सहकार्याचा वाढदिवस भीमराव पवार हे जनतेच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं एक नेतृत्व आहे खर तर त्यांना राजकारणी म्हणावं का हा प्रश्न आमच्या समोर नेहमी उभा राहतो <coughs> कारण नेहमी प्रत्येक विषयाला समाजकारणाच्या दृष्टिकोनातनं बघणारं हे नेतृत्व आहे त्याच्यामुळे प्रत्येकाने सांगितलं की दिवस रात्र अहो रात्र मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो त्या भावनेतून काम करणारं ते नेतृत्व आहे अनेक वर्ष त्याच जिद्दीनी त्याच जोमाने हे नेतृत्व त्या ठिकाणी काम करत आहे अनेक वेळेला अनेक संधी त्यांच्या डोळ्यासमोर आल्या काही विषय असे होते की त्यामुळे ते त्या संधीच्या माध्यमातून त्यांच्या समोरून ती संधी निघून गेली पण त्यातून न खचून जाता तसंच काम अविरतपणे सुरू ठेवणं मला वाटतं हे वाटतं तेवढं सोपं नसतं शेवटी माणूस म्हणून कुठंतरी मनाला वेदना होतात आणि आपण कळत न कळत या कामातनं मागे येतो आणि आपण विचार करतो की मला ती संधी मिळत नाही तर मी कामातून मागे व्हावं पण अशी कुठलीही भावना मनात येऊ न देता तो तीच जिद्द त्याच जवमानी काम करत राहणं मला वाटतं यासाठी मला समाजसेवेसाठी काहीतरी करायचं ही भावना मनात पवित्रपणे प्रामाणिकपणे असावी लागते ही भावना या नेत्याच्या मनात प्रामाणिकपणे आहे आणि त्यामुळे जर का असं नेतृत्व असेल जे जनतेसाठी झटतं तर मग आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्या मागे आम्ही तातडीनं उभं राहिलं पाहिजे शेवटी जनता आणि आमच्यातला दुवा आमचे हे कार्यकर्ते असतात आमचे हे पदाधिकारी असतात आमचे सगळेच खांदा कॉलनीचे नगरसेवक हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि त्यामध्ये भीमराव पवारांसारखा कार्यकर्ता खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय त्यामुळे अशा व्यक्तींची खरं तर पनवेल महापालिकेच्या सभागृहात सुद्धा आवाज उचलण्यासाठी गरज आहे आणि त्यामुळे अशा नेतृत्वाला आम्ही सगळेजण ताकद देऊ आज आम्ही सेक्टर बारा मध्ये आहोत या रहिवाशांनी नेहमीच माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे मी पूर्वी नगरसेवक असतानाचा हा भाग आहे आणि त्यामुळे इथल्या नगर सगळ्या नागरिकांनी जी काही मतं मला दिली त्यामुळे मी नगरसेवक झालो पुढे उपमहापौर झालो आता महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार झालो त्यामुळे त्यांनी जे मत दिलं त्यातून हे त्या ठिकाणी ही वाटचाल माझ्यासाठी सुकर होऊ शकली त्यामुळे त्यांचे उपकार हे त्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकणार नाही आणि मला त्या ऋणातून उतराई व्हायचं सुद्धा नाही मला त्यांच्यासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते आयुष्यभर करत राहायचं आहे आणि त्या निमित्तानं एक छोटासा आज उपक्रम निमित्त भीमराव पवारजींचा वाढदिवस पण त्या निमित्तानं आम्ही एक उपक्रम साकारला की आज या सेक्टर बारासाठी एक चांगला हायमास त्याचं उद्घाटन शुभारंभ आज आम्ही केला त्यामुळे या निमित्तानं मी सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो भीमराव पवारजींना शुभेच्छा देतो त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा जगदंब पूर्ण करो याच मंगल काम विक्रमदा आपल्या वाढदिवशी हायमार्टच लोकार्पण झालंय एकूणच आज सामाजिक कार्य आपल्या वाढदिवशी झालंय काय भावना व्यक्त करा आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेतील एक तडपदार आमदार अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या सर्वांचे लाडके विक्रांतदा पाटील यांच्या निधीतून सेक्टर बारा खांदा कॉलनी येथे जिथं गरज होती त्या ठिकाणी हायमास्टची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज त्याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी आयोजित केला मी खरोखर आमदार विक्रांतदा पाटील असतील बाळासाहेब पाटील साहेब असतील आमच्या शहर मंडळाचे माझे मित्र अध्यक्ष दशरथ म्हात्रे साहेब असतील गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा इथले जे सोसायट्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यामध्ये चंद्रकांत सोनोने आमचे मागासवर्गिशचे अध्यक्ष राजीव महापुरकर सुहास पाटील या सर्वांनी पाठपुरावा करून आमदार साहेबांना हे काम करून देण्यास भाग पाडले त्याबद्दल मी इथल्या रहिवाशांचे आभार मानतो त्याच्या पुढे जाऊन मी आमदार साहेबांचे आभार काम आले अगदी ऐन मोक्याच्या ठिकाणी या हैमासची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि औचित्य साधलं कारण मी सतत गेली चार पाच दिवस दादांना विनंती केली की दादा आपल्या एक औचित्य मिळेल माझा वाढदिवस पन्नासावा आहे आणि दादानी लगेच तो शब्द उचलला की तुझ्या वाढदिवसाला आपण लोकार्पण सोहळा ठेवून आज ठेवला त्याबद्दल मी आमदार साहेबांचे आभार मानतो बाळासाहेब पाटील साहेबांचे आभार मानतो भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो आणि या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा किंवा इथला हैमास चालू करावा अशी मी विनंती करतो आणि सगळे पत्रकार बांधव खांदा कॉलनीतील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आमचे सगळे नगरसेवक आमदार विक्रांतदादा पाटील आमदार प्रशांतदादा ठाकूर जय मात्रे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब पाटील या सर्वांनी मला आशीर्वाद रूपी जे हजेरी लावली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो मी त्यांच्या ऋणात राहतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र